एक माजी सैनिक आणि त्याने असं कृत्य करावं, हे तर जास्तीच धक्कादायक आहे. या हल्ल्यात नेमकी किती जीवित आणि वित्तहानी झाले याचा काही आकडा आहे का?
आतापर्यंत जी माहिती आहे त्यानुसार दोन उपासकांचा मृत्यू झाला आहे. यातल्या एकाचा मृत्यू बहुतेक घटनास्थळीच झाला असावा आणि दुसऱ्याचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. 8 जण जखमी आहेत, त्यापैकी 7 जणांची प्रकृती स्थिर आहे, पण एकाची प्रकृती गंभीर आहे असं कळतंय. आणि जसं आपण आधी म्हटलं, तो संशयित हल्लाखोर थॉमस सॅनफोर्ड हा देखील मारला गेला आहे. म्हणजे एकूण 3 मृत्यू झालेत.
आणि चर्चला जी आग लागली होती त्याचं काय झालं? चर्चचं नुकसान झालं असेल बरंच.
हो, नक्कीच. ड्रोनने जे फुटेज घेतलं होतं त्यात चर्चमधनं धूर आणि आगीच्या लाटा स्पष्ट दिसत होत्या. पण अग्निशमन दलाच्या जवानांनी तातडीने कारवाई करून आग आटोक्यात आणलीय. घटनेनंतर जळालेल्या चर्चची काही छायाचित्र पण प्रसिद्ध झाली आहेत, त्यावरून नुकसानीचा अंदाज येतोय.
बरं झालं आग लवकर विझवली.